नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं खूप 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 स्वागत करते. आज आपण बघणार आहोत गावरान पद्धतीने झटपट होणारा असा चिकन मसाला. साध्या सोप्या पद्धतीने कमी वेळेत आणि कमी साहित्यात चिकन मसाला बनवण्यासाठी सुरुवात करूया. तर चिकन मसाला बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतले आहे. चिकन दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले, पाणी निथळून घेतले आहे. होईल तेवढे शक्यतो पाणी सर्व निथळूनच घ्यायचे, म्हणजे अजिबात पाण्याचा थेंब नाही राहिला पाहिजे. आता मी यामध्ये किसलेले अद्रक, हळद, मीठ टाकून घेतले आणि आता हे सर्व चिकनला लावून घेतले. आता चिकन हळद, मीठ, अद्रक लावून एक दहा ते वीस मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी मुरवायला ठेवूया. तुमच्याकडे जर अजिबातच वेळ नसेल तर तुम्ही तसेही पटकन बनवायला घेऊ शकता तेव्हाच. आता चिकन मुरतंय म्हणून मी एक कांदा गॅसवर भाजायला ठेवला. कांदामध्ये चिरून घेतला आहे, चार काप करून घेतले आणि मग नंतर भाजायला ठेवला. आता गॅसवर मी कढाई ठेवली, तेल गरम करून घेतले, त्यामध्ये टाकले दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून. आता कांदे थोडेसे लालसर झाले की यामध्ये टाकूया हळद, मीठ, अद्रक लावून घेतलेले मुरलेले चिकन. चिकन मुरवताना तुम्ही यामध्ये दोन ते तीन थेंब लिंबाचे रसाचे टाकू शकतात. तुम्हाला असं वाटत असेल की चिकन फ्रेश नाही आहे, मग ते बनवल्यावर थोडंसं रबरासारखं होतं, म्हणून चिकन मुरवताना हळद, मीठ, अद्रकसोबत तुम्ही दोन ते तीन थेंब लिंबाच्या रसाचे टाकू शकता. आता चिकन आपण व्यवस्थित परतवून घेऊया. मी यामध्ये एक बारीक चिरलेला टमाटा टाकला, वरून थोडीशी कोथिंबीर टाकून एकसारखं चिकन परतवत राहायचंय. तोपर्यंत चिकन परतवायचं आहे की जोपर्यंत ते थोडंसं कढईला लालसर होत नाही, थोडंसं लागत नाही, तोपर्यंत चिकन परतवत राहायचंय. आता यावर ठेवूया झाकण, म्हणजे टमाट्याचा आणि स्वतःच्या स्टॉकमध्ये चिकनचं सर्व पाणी आटून जाईल आणि खाली फक्त तेलच शिल्लक राहील. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता फक्त चिकनमध्ये तेल आणि टमाटाच दिसतोय, पाणी सर्व आटलं आहे. यामुळे काय होतं की याचा जो उग्र वास आहे, वशट वास आहे, तो सर्व निघून जातो आणि मुलांना सुद्धा हे सूप प्यायला खूप मस्त होतं. म्हणजे मुलंही सूप पिण्यासाठी की चिकनच्या फोडी खाण्यासाठी नाक मुरडत नाही. खूप घट्टसर असा सूप तयार होतो आणि खूप टेस्टी असा हा सूप लागतो. तर आता मी इथे अर्धा ग्लास एवढे गरम पाणी टाकून घेतले. यावर आता एक तीन ते चार मिनिटासाठी झाकण ठेवूया. गॅस मध्यम आचेवर करूया.
आणि चिकन तीन ते चार मिनिटांसाठी शिजू देऊया. चिकन शिजते तोपर्यंत आपण कांद्याकडे वळूया. कांदाही मस्त असा भाजला गेला आहे. तुम्हाला जर हा वरचा काळा भाग नको असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. चिकन मसाल्यासाठी मी इथे घेतले आहे खवलेले नारळ, अर्धा इंच आल्याचा तुकडा, लसण पाकळ्या, मुठभर कोथिंबीर. त्यानंतर घेतले आहे मसाला वेलची अर्धी, मगजबी दीड ते दोन चमचा एवढे खसखस, दगडफूल आणि तेजपत्ता आणि घरचा साठवणीचा मसाला दोन ते अडीच चमचा एवढा. तुम्ही कुठलाही गरम मसाला वापरू शकता, घरच्या साठवणीचा किंवा मार्केटचा किंवा पाकेटचा कुठलाही मसाला वापरू शकता. त्याचबरोबर घेतले मी दोन ते अडीच चमचा एवढे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता गॅसवर मी तवा ठेवून घेतला, त्यावर थोडेसे तेल टाकून घेतले आणि त्यानंतर टाकले ओल्या नारळाचा चव. तुमच्याकडे जर किसलेले नारळ नसेल, ओले नारळ नसेल तर तुम्ही सुक्या खोबऱ्याचा किस देखील वापरू शकता. खोबरेही चांगले लालसर भाजले गेले, काढून घेऊया. आता याच गरम तव्यावर ठेवला आहे मी भाजलेला कांदा, मधून असा थोडासा फोडून घेतला, त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि हा मधला भाग थोडासा परतवून घेऊया. गरम तव्यावर उलटपालट करून घेऊया. तुम्हाला नसेल असा परतवायचा तर काही हरकत नाही, तरीही चालेल. आता सोबतच टाकूया कांद्यासोबत लसण पाकळ्या आणि किसलेले अद्रक, हेही थोडेसे भाजून घेऊया. अद्रक लसूण कांदा सोबतच थोडंसं शेकून घेऊया लसूण आणि अद्रक आणि मग काढून घेऊयात. आता भाजलेले खोबरे देखील थोडेसे गरमच आहेत, तर या गरम खोबऱ्यावर आता यावर टाकूया मसाला वेलची. तर वेलचीचे मी असे दाणे काढून घेतले, ते टाकले आणि याच गरम खोबऱ्यावर टाकूया खसखस. जर आपण गरम तव्यावरच फक्त खसखसच भाजली तर ती उडून जाते किंवा धने आणि तीळ सोबत ती बरोबर भाजली जाते. आता खसखस टाकल्यानंतर यावर टाकूया मगज बी, टरबूजची बी. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर दगडफूल टाकले. आता हा मसाला थंड करून घेतला आणि सर्व मसाला मिक्सरच्या जारमध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून वाटण करून घेऊयात. तर वाटण आपलं तयार आहे. वाटण तयार करून घेतले. आता चिकनकडे वळूया. तर तुम्ही पाहू शकता चिकनही मस्त असे शिजले आहे, हे पहा. आणि पिवळधम असं चिकनचा सूप देखील निघाला आहे. गावरान पद्धतीमध्ये चिकन मसाला बनवण्यासाठी असं वेगळं थोडंसं चिकन शिजवून घेतात, म्हणजे काय होतं की यामध्ये मसालाही मुरतो. आता एक फोड मी तुम्हाला चेक करून दाखवते. हे पहा, अलगद असा चिकनचा पीस मोकळा होतोय. आता चिकन मसाला बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये तेल गरम करून घेतले, त्यानंतर टाकले तेजपत्ता आणि वाटण. तर आता वाटण थोडंसं परतवल्यानंतर यावर टाकूया पावडर मसाले, मसाला टाकूया, थोडंसं परतवूया, मिक्स करूया. हे मिक्स झाल्यानंतर आता टाकूया लाल तिखट. तुम्ही मिरची पूडचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. पुन्हा मिक्स करूया आणि एक मंद आचेवर याला परतवून घेऊ. परतवल्यानंतर मसाल्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं आहे, हे पहा. आता यावर टाकूया चिकनचा सूप. तर थोडंसं चिकनचा सूप टाकूया आणि मिक्स करूया, थोडंसं परतवून घेऊया. गॅस मी मंद आचेवरच केला आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त असे मसाल्याला तेल देखील सुटले आहे. आता या मसाल्यावर टाकूया चिकनच्या फोडी. इथे मी सर्व चिकन टाकून घेतले. पुन्हा एकदा मिक्स करूया. गॅस आता कुठे मोठा करायचा नाही, मंद आचेवरच ठेवायचा आहे. थोडंसं परतवून घेऊ, मिक्स करूया. आता हे चांगलं एकजीव झालं की यावर आता एक दहा ते वीस सेकंदांसाठी झाकण ठेवूया. म्हणजे काय होईल, चिकनमध्ये मसाला मस्त असा मुरेल. आता मी झाकण काढून घेतले आहे. मसाल्याला तेल देखील सुटले आहे. आता यावर टाकून घेतले मी थोडंसं पाणी वाटणातलं. पुन्हा एकदा मिक्स करूया. वाटणातलं पाणी टाकल्यानंतर गॅस आता मध्यम आचेवर करायचा आहे. मसाला आणि चिकन एकजीव करून घ्यायचंय. वरून टाकूया चवीनुसार मीठ. पुन्हा एकदा मिक्स करूया आणि गॅस मंद आचेवर करून अर्धा मिनिटासाठी असं शिजू द्यायचं आहे. वरून टाकूया चिरलेली कोथिंबीर. तयार आहे गावरान पद्धतीचा चिकन मसाला. गरमागरम चिकन मसाला सर्व करूया. गावरान चिकन मसाल्याची रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.